बातमी Raj Thackeray यांच्या दौऱ्यासंदर्भात. मनसे अध्यक्ष Raj Thackeray Amaravati मतदारसंघाच्या चाचपणीसाठी विदर्भ दौऱ्यावरती आहेत. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचा अमरावती दौरा असून या ठिकाणी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Raj Thackeray यांची चाचपणी सुरू आहे. मतदारसंघाच्या चाचपणीसाठी Raj Thackeray यांचा हा विदर्भ दौरा आहे. गेल्या काही दिवसांपासून Raj Thackeray यांचा महाराष्ट्र दौरा सुरू आहे. Raj Thackeray सध्या विदर्भात आहेत. अमरावतीमध्ये मतदारसंघाच्या चाचपणीसाठी Raj Thackeray यांनी कार्यकर्त्यांसोबत चर्चा सुद्धा केली आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे अमरावतीत असून यावेळेस त्यांनी कार्यकर्त्यांसोबत बैठक घेतली, चर्चा केली आहे. अमरावतीतील आणि विदर्भातील मतदारसंघाच्या चाचपणीसाठी Raj Thackeray हे विदर्भ दौऱ्यावरती आहेत. यावेळेस अमरावतीत त्यांनी कार्यकर्त्यांसोबत बैठक घेऊन चर्चा केली आहे. तर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Raj Thackeray यांचा महाराष्ट्र दौरा सुरू आहे. Raj Thackeray सध्या विदर्भात आहेत आणि अमरावतीत त्यांनी अमरावतीतील मनसेच्या कार्यकर्त्यांसोबत चर्चा केलेली आहे. मतदारसंघाच्या चाचपणीसाठी ही चर्चा झाली आहे.